तर आता वाजले आहेत संध्याकाळच्या 7 आणि आपण आहे जुन्नरच्या थोडं पुढं आलं, एक घाट लागतो मोठा, त्या घाटामध्ये आणि पाठी आणि इकडं मंडळी, मी गणेश बानू म्हणजे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवरती.
Wow.
जर इथून बघताय आपली बाईक एकदम फुली स्टोरिंग मशीनमध्ये कन्वर्ट आहे, पाहू शकतो तुम्ही. अशा प्रकारे आपण निघालोय मोर्शीचा भैरवगड ट्रॅक करायसाठी. आज जायचं आहे, उद्या ट्रॅकिंग करायची, परवाशी माघार यायचं आहे. जे काय आहे ते मी तुम्हाला सगळं सांगतो. 6:30 वाजल्यापासून मी बाईक माझी लोड करतोय. लोड करून करून मी एक मिनिट सुद्धा थांबलो नाही. पूर्ण आता मी सुद्धा रेडी झालोय. आता निघायचं आहे. आई डबा करते तोपर्यंत जेवणासाठी इथून जायचं आहे. एक जण जाऊन मला पिक करायचं आहे, तिथून जाऊया. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण इथून हलूया. तर तसं मी तुम्हाला दाखवतो. इथं आपली गाण्याची bag, top box, side bag, ह्यातमध्ये मी 2 ब्लँकेट घेतलेत. Camera box, helmet, knee goggles, riding jacket. ह्यातमध्ये माझे कपडे आहेत 2 ते 3 दिवसाचे. कोंबड्या कोण उठवलेत आहे ना. <laughs> तर चला व्हिडिओला न उशीर करता व्हिडिओ सुरू करूया, निघूया राईडसाठी. ओके चला चला. आई अंबाबाईच्या नावानं चांगलं. ओके, झाली राईडला सुरुवात. मस्त असं वाटत आहे. तर आता जायचं आहे आपल्याला गोतवंडीमध्ये. गोतवंडीमध्ये जाऊन तिथनं एक अजून बाईक रायडर येणार आहे. तर न उशीर करता आपण भेटू डायरेक्ट हायवेला. तर हा बघा राडा, कसला मोठा राडा होऊन बसलाय बघितलं का? पूर्ण हवा लीक होती या एकदम कडन बघा, पूर्ण राऊंडमध्ये पूर्ण हवा लीक आहे. बघा हे बघितलं ना, पूर्ण लीक आहे हवा कडनं. एक साईडनं की दोन्ही साईडनं, एक साईडनं इकडूनच फक्त. हे बघा राडा झालाय. यहाँ पे बेंड हो रखा है, तो हवा ना पूरी लीक हो रही है, लेकिन अभी भैया ना कुछ ना कुछ करके देंगे. ओके फायनली मित्रांनो ते बसवून झालेलं आहे. आणि मला वाटलं की राईड कॅन्सल होईल, कारण की डिस्क बेंड होतं. डिस्क बेंड असल्यावर त्याला ते गरम करून सरळ करायचं, त्याला वेल्डिंगवाल्यापाशी न्यायचं, त्याला लय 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 कुठं नाही त्याला. तर खरंच लय भारी काम झालं. आता जाऊया इंदापूरमध्ये. मी तिकडून त्याला बोललो, जे मला तिकडे जायचं, मी त्याला बोललो, म्हणलं खूप जास्त उशीर होतोय, चला आपण इकडून जाऊया. तर आता निघूया. पेट्रोलची टाकी फुल केलं नाही, पेट्रोलची टाकी फुल करूया, डायरेक्ट निघूया सणात. तर फायनली सगळं इथं आम्ही पोचलोय. इथं भाऊ, इथं मी, आणि असं कॅमेरा बसवायचं सगळं सेटअप चालू आहे. सगळं ठेवून देऊया आणि मस्त इथनं निघूया, मॅप लावूया.
मोरोशीचा भैरवगड तिथे आपल्याला जायचं आहे. मोरोशीमध्ये आज मुक्काम करणार रात्रीच्याला. मी कालच त्या जी ट्रॅकिंग जे ट्रॅकर आहेत त्यांचा नंबर मला ऑनलाईन भेटला, मी त्यांना कॉल केला आणि कॉल करून डायरेक्ट त्यांना बोललो कसं कसं आहे, त्यांचं काही पॅकेज आहे तुम्ही मला जाऊन तिथं सांगेल सगळं. तर चला, हे असं ट्रॅफिक कशामुळे झालं आहे, कारण खाल्ल्या साईडनं रोड चालू आहे, कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे आपलं वरच्या साईडनं ट्रॅफिक बघायला मिळते. आणि ह्या खड्ड्यातून आम्ही असं गाडी चालवते, धडा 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 वाजते आमची पाठीमागची डिक्की. इथून खाली उतरतात, आपण इथून जातो. आणि कंस्ट्रक्शनचं काम असल्यामुळं ना रोड ना सिंगल लेअर आहे, त्यामुळे काय होतं ना आपल्याला इकडल्या साईडनं जाताना ट्रॅफिक बघायला पुढे मिळतं. हे रस्त्याच्यामध्ये काय पडलं आहे, असं जर कोण गेलं ना ह्याच्यावरनं तर कोणाला तरी लय लागेल, त्यामुळे नाही आपण काढून टाकून देऊया. बघितलं ना, बरं टायर फुटलेला आहे, असं राहिलं रोडवर. आणि प्रशांतची गाडी आता ह्या टायरवरून गेली, पडला असता तो. आता बघू, चला. ती काढा थांबलो तुम्ही आणि तुम्ही त्याच्यावरूनच गाडी घेऊन गेला.
मला वाटलं थांबलं.
उसाची पूर्णपणे टायली पडली, हे बघा पूर्ण टायली पडली उसाची. शेतकऱ्याचं यार नुकसान आहे. 2-3 बाईक असले ना राईडमध्ये खरंच मजा येते. एकट्याला ना लय कसं तरी वाटतंय, यायला कशाला निघालोय, काय करतोय आपण, काय लय वेगवेगळं मानते तिथं. पण ज्या टाइमला तुम्ही दोघं तिघं बाईक राईड जेव्हा संघ असता ना त्या टाइमला एका येणार दुसरा असं हसून खेळून म्हणजे कसं एकदम मजा येते. एकटा असल्यावर लय बोर वाटतं. अरे आमचा पार्टनरने फोन उचलला नाही यामुळे त्याची प्लॅनिंग हुकलं, नाही तर तन्मय पण येतच होता. असं त्या तरी चला आता बरोबर असं वाटतंय. हां हे बघा डायरेक्ट तुटून हातामध्ये, नशीब मी इथं हात लावला, हे डायरेक्ट तुटलं. हा बघा हा स्क्रू निघला, डायरेक्ट निघलं. हे कसं काय निघलं सांगतो. हे बघा हे जे आहे ना हे पांढरं, ह्याच्यावरून गाडी आदळली आणि डायरेक्ट हे इथून तुटलं, डायरेक्ट निघलं आणि इथे पडलं खाली. इथे पडलं की मी डायरेक्ट हात लावला, मला आधी संशय आला होता हे तुटणार आहे म्हणून. माझं हे तुटलं नाही इथलं.
हल्लो बाई, कसं काय?
ते पांढरे जेब्रा क्रॉसिंग असते का नाही, त्याच्यावर बरोबर गाडी आदळली, ते तुटून इथं पडलं की मी हात लावला, थांबलं.
वाचलं ना?
हां नाही नाही, मी इथं धरून ठेवलं ना, धरलं मग तिथं आलो झाडाखाली, टोल नाका पास केला ना, इथं लावले.
मोबाईल फुटला बिटला नाही ना? त्यामुळे मी थांबलो, म्हणलं काय झालं, इतका वेळ कसं काय लागला?
ओके, तर इथून राईटला. हे कुठे गेला, हे कुठं कुठं झाला भाऊ? अरे प्रशांत दादा कुठे गेला रे? अरे कुठे गेला? रांजणगावकडे. अशा प्रकार रोड, खूप सुंदर असा रोड दिसतोय, रोड दिसतोय पण प्रशांत भाऊ दिसेना झाले. अरे कुठे गेला, अरे पुढे गेला काय मला काय कळेना कडे. चला आता लोकांना विचारलं चांगला हायवे कुठला जाण्यासाठी.
तर लोकांना दुसरं काहीतरी सांगायला चालू केलं. तर आम्ही काय केलं, आता ह्याला माहिती आहे कुठं जायचं ते आपल्याला. आता नावरे फाटा.
10 किलोमीटर वाजतात, 10 किलोमीटर वाजतात.
हां, रस्ता असला आहे का?
हा, या रोडने 10 किलोमीटर वाजतात.
10 किलोमीटरवर वळायचं आहे का आपल्याला?
वाजतात.
पहिलं म्हणजे तर आता नावरे फाटा, नावरेतून आपल्याला जायचं आहे रांजणगाव. रांजणगावमधून आपल्याला जायचं आहे पुढे. विसरलो मी आता इतक्यात नाव विसरलो. नारायणगाव, नारायणगाव, हां राईट, नारायणगाव. नारायणगावमधनं परत पुढं तिथून चिटकूनच आहे. पस्तावलो रे मी खूप जास्त ह्या रस्त्याने येऊन, लई पस्तावलो मी. असं वाटतंय पुणे मार्गे गेलो असतो तर भारी झालं असतं. काय रोड आहे वय, फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंडमध्ये गाडी चालते या. इंजिन हीट होतंय खूप जास्त आणि पाठीमागं टॉप बॉक्स धडधड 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 वाजतोय. असं वाटतं तुटायला लागलाय पाक. म्हणजे रोड घोड्याच्या पोटचा अजून फिरावून यार, म्हणजे असं राग येतो नाहीत का, गाडी ताणून पण जमत नाही, आदळते पण लई. काय धुरळा सोडतंय रे ह्याच्या आईच्या गावात पाय ह्याच्या आई शपथ, काय धुरळा रे पुढं मेलो. So beautiful, so elegant, just looking like a wow, just looking like a wow, just looking like a wow. तर आता आम्ही थांबलोय काहीतरी अशा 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 ह्या या रस्त्याच्या साईडला. गाडी चालवून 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 पाक घाईवर आलो या, त्यामुळं अशा रस्त्याच्या साईडला थांबलो या. हॉटेल होतं, म्हणलं आता काहीतरी गार पिवा, जेवायला खूप भूक लागली, पण रोड बघून आम्हाला जेवू बिलकुल वाटत नाही, कारण की जर का ह्या रस्त्याने जर गाडी आदळली ना तर खाली सगळं वर येईल. त्यामुळं अजून काही जेवण करायचा प्लॅन नाही. आता काहीतरी गार घेऊ, स्टिंग वगैरे, आणि इथनं निघू. इथनं अजून 10 ते 15 किलोमीटर गेले का नाही रांजणगाव ना, रांजणगाव माझ्या म्हणण्याने इथनं काहीतरी आपलं एक 20 ते 25 किलोमीटर अंतरावर रांजणगाव आहे. तर सगळ्यात आधी काय करू, काहीतरी गाडी घेऊया. सकाळतून घरून निघल्यापासून अजून पाण्याचा टिपकावून पिलो नाही. हेल्मेट घालून हे कान आहेत ना माझं कान दुखायला लागलेत. तुमचा हाल काय झालंय?
लय वेट करत असतात.
<laughs> सगळ्यांचं हाल एकदम बेकार झालं. काहीतरी गार घेऊया मस्त मध्ये, एक तोंड बिंड जाऊया, फ्रेश होऊया, लगेच पुढच्या प्रवासाला निघूया. चला तुम्हाला भेटतो थोड्या वेळामध्ये. मी काही मंडई नाही आलो ना आईला इकडे घरी, मंडई खूप आहे जास्त घरी, म्हणून ह्या गर्दीतनं मला गुगल बाबांना दाखवलं. गुगल बाबा धन्य तुझे रे आजी. करा साईडला. ऑटोमॅटिक रोड बदली व्हायला लागल्यात. तुमच्यात रूट बदली होतो का नाही?
हा,
तुमच्यात रूट बदली होतो का नाही?
रूट आहे, तेच रूट आहे बाबा.
माझ्याला बदली आलाय रूट. वा वा वा, म्हणजे जुन्नरमध्ये आलो आपण, एंट्री केली जुन्नरमध्ये. ओके, नाही नाही, माझ्यात लेफ्ट दाखवत आहे. शिवाजी महाराजांची विशाल काय मोठी मूर्ती, वा वा वा. तर आता वाजले आहेत संध्याकाळच्या 7 आणि आपण आहे जुन्नरच्या थोडं पुढं आलं एक घाट लागतो मोठा, त्या घाटामध्ये. आणि पाठी आणि इकडं पाठीमागं जुन्नर शहर, जुन्नर शहर पाठीमागं बघू शकता, खूप मोठं शहर आहे.
Just looking like wow.
I don't know दिसतंय का नाही, पण खरंच खूप मोठं आहे. आणि इथं नाव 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 नाव
Biker Pratu Vlogs and Mr.
Prathamesh Prathamesh
Prathamesh Mane.
Prathamesh Mane, मी नाव विसरलो होतो, प्रथमेश माने नाव आहे. इथं गाड्या आहेत आपल्या दोन, तर पुढे गाडी.
और वो देखो कैसी लग रही है.
माझ्या हेल्मेटमध्ये किडो गेला अचानक, त्यामुळे मी थांबलो. म्हणलं आता थांबलोय तसं, म्हणलं आता थोडं रेकॉर्डिंग पण करून जाऊया. जुन्नर शहर खाली, आपण वर घाटात, एकदम वरच्या घाटात आहे. ओ वर अजून घाट आहे बघा, बघा.
तो गाइस
इतकी बेकार परिस्थिती झाली ना माझी, शपथ, इतकं धरुळा धरुळा धरुळा. गाडी बसलो तर हलू वाटत नाही, उठलो तर परत बस वाटत नाही. विचार करा काय होतंय ते आणि सांगा कमेंट करू.
मागे 100 मीटरवर वाटा आहे.
केवढा होता खरं?
100.
शपथ, बिबट्या दिसला रे भाऊ, बिबट्या, वाटच लागली इकडे.
सायलेन्स मारली का? सायलेन्सर वाजला का माझा? ऑर्डर जास्त त्यात बिबट्या बघितला तर कोण घाबरलं होतं बघून.
हा कुत्रा असेल, बिबट्या नसेल.
बिबट्या होता.
आयुष्यपत मोठा होता का?
हा हा, कुत्रा बिबट्या फरक कळत नाही मला.
मोठा होता. आणि आता असं मस्त वाटतंय. उद्या त्याला बघू ट्रॅकिंगचा व्हिडिओ, भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, जय हिंद. शेवट तुम्हाला जय हिंद असतंय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.